भिक्खू संघ मुंबई व चकमा असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने बांगलादेशामध्ये बौद्ध, ख्रिश्चन व हिंदू समुदायावर होत असलेल्या अत्याचाराच्या घटनांचा जाहीर निषेध करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदान येथे भिक्खू संघाच्या वतीने शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये महाराष्ट्रातून चकमा असोसिएशनचे व भिक्खू संघाचे सर्व भंदत मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंदत शांतिरत्न यांनी भ्याड हल्ल्याचा निषेध करताना म्हटले की बांगलादेशातील बौद्ध, ख्रिश्चन, हिंदू बांगलादेशामध्ये सुरक्षित नाही. बांगलादेशातील सरकार हल्ले थांबवण्यासाठी अपयशी ठरलेले आहे. त्यामुळे बांगलादेशातील तत्कालीन सरकारने बौद्ध, ख्रिश्चन व हिंदू समाजातील जाहीर माफी मागावी अशी मागणी भिक्खू संघाने केली. तसेच भारत सरकारने यामध्ये तातडीने लक्ष घालून अल्पसंख्याकांवर होत असलेले अत्याचार रोखण्यासाठी विशेष प्रयत्न करावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी मुंबईतून व महाराष्ट्रातून भंतेजी, उपासक, उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम. मी मुंबई भिक्खू संघाचा सचिव, सेक्रेटरी भिक्खू राहुल रत्न थेरो. आज आम्ही इथे आझाद मैदानमध्ये बांगलादेशमध्ये जी अराजकता माजली आहे, ती अराजकता एवढी माजली आहे की आज त्यांनी जे मायनॉरिटीज आहे, अल्पसंख्याक बौद्ध, हिंदू, ख्रिश्चन यांच्यावर जो अत्याचार अन्याय करत आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मुंबई भिक्खू संघ, बौद्ध महासभा तसेच चकमा असोसिएशन या सगळ्यांच्या वतीने इथे आझाद मैदानमध्ये आम्ही धरणे आंदोलन करत निषेध करत आहोत. त्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालो आहे. आमचं सांगणं आहे महाराष्ट्र राज्य सरकारला, त्याचप्रमाणे भारत देश सरकारला की आपण जे बांगलादेशमध्ये जी अराजकता माजली आहे त्याच्यामध्ये बौद्ध लोकांसाठी, मायनॉरिटीसाठी आपण थोडंसं लक्ष द्यावं आणि इंटरफेअर करावा, तिथल्या लोकांवरती थोडासा अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनासुद्धा आमच्या सगळ्या भिक्खू संघाच्या वतीने निवेदन आहे की बौद्ध लोक हे शांत प्रिय लोक आहेत आणि शांततेचे प्रतीक असणारे बुद्ध धम्मांचा ते उपदेशाप्रमाणे चालत आहेत. तर त्यांच्यावर जे तिथे हल्ले होत आहेत, जे विहारांचं नुकसान होत आहे, हे लवकर लवकर थांबावं आणि तिथल्या लोकांची रक्षा व्हावी ही आमच्या सगळ्यांची सूचना आहे आणि आमच्या सगळ्यांची मागणी आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
MAHA NEWS 7 bureau report.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान। तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर. संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824.